पालिका प्रशासनाचा, धिक्कार असो. विटा नगरपालिका प्रशासनाचा धिक्कार असो. विटा नगरपालिका प्रशासनाचा धिक्कार असो. पाणी न पुरवणाऱ्या विटा नगरपालिकेचा धिक्कार असो. पाणी न पुरवणाऱ्या विटा नगरपालिकेचा धिक्कार असो.
हे कामाला जर गेल्यानंतर घरात पाणी येतंय, जसं आमच्या मावशीने सांगितलं, पाणी काय घरामध्ये कुलूप भरणार का, किंवा घरामध्ये श्वान वगैरे असेल तर तो भरणार आहे का?
वेळ नाही. बायका पुढे कामाला गेल्या की मागं पाणी सुटून जाते. मग काय पोट भरायचं का त्या पाण्यावर ध्यान ठेवायचं? काय करायचं? एक टायमिंग नाही किंवा अमक्या टायमाला पाणी सुटणार आहे त्या टायमाला.
पगार घेताय आणि नागरिकांच्या करातून पगार मिळतो, हे कसं तुमचं उत्तर आलं?
बरोबर आहे, पण तुम्ही जरा बघा तरी ना.
मी तुम्हाला काय, मला समजलं ना आपल्याला काय बोलायचं ते.
अहो, पण
तुम्ही मला ते कसं सांगताय, राबताय, पगार घेताय ना?
आणि ती पूर्ण येतंय का?
पाणीपट्टी तुम्ही वर्षाची घेताय, पाणी 6 महिने मिळते, त्याला पण टाइम नाहीये.
6 महिने
9:30, 10:30.
100 दिवस सुद्धा पाणी मिळत
हो.
कर्मचारी व्यवस्थित बोलतो
आणि कमी प्रेशर नाही, कमी प्रेशर नाही शिवाय ते.
आज विटा नगरपालिका येथे विट्याच्या असंख्य नागरिकांच्या वतीने आज आम्ही टाळाठोको आंदोलन करत आहोत. त्या आंदोलनाच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की विटा नगरपालिका जी एक दिवसाआड पाणी देते व जे पाणी देत आहे ते देखील काही म्हणजे जेवढ्या प्रेशरने येत नसल्यामुळे लोकांना अपुरं पाणी मिळतंय. आमच्या आज प्रमुख मागण्या ह्याच आहेत की रोज नगरपालिकेच्या हद्दीतील कनेक्शनधारकांना रोज पाणी मिळावं. जर पाणी देऊ शकत नसतील तर त्यांनी जी पाणीपट्टी जी आहे ती 50% कमी करावी आणि शास्तीचे जे 2 टक्क्याचा जो कर लागू केलेला आहे तो रद्द करावा. या प्रमुख मागण्या घेऊन आज आम्ही इथं बसलेलो आहे व ह्या मागण्या पूर्ण झाल्याशिवाय आम्ही इथून उठणार नाही.
आज आपण विट्याचे एक सुज्ञ सज्ञ नागरिक म्हणून विटा नगरपालिकेवरती पिण्याच्या पाण्यासाठी, कशासाठी? पिण्याच्या पाण्यासाठी मोर्चा काढलेला की बाबा आम्हाला प्यायला पाणी द्या. एकतर तुम्ही तुमच्या काय घरातलं आणून देत नाही किंवा तुम्ही तुमच्या विहिरीतलं आणून देत नाही. ज्या नागरिक म्हणून, विट्याचे नागरिक म्हणून जे नागरिक कर भरतात त्याचं तुम्ही आम्हाला पाणी देताय. बरं, ती पाणी वेळेवरती येत नाही. आज तुम्ही त्या नागरिकांच्याकडून वर्षाचा कर गोळा करताय, दमदाटी देऊन शासकीय प्रमाणे गोळा करताय, पाणी वेळेवरती येत नाही. आता आमच्या मावशीने विषय सांगितला की आमच्या माता भगिनी, आमच्या आया बहिणी आपले पोट भरण्यासाठी दिवसभर कुठं ना कुठं कामाला जातील. हे कामाला जर गेल्यानंतर घरात पाणी येतंय, जसं आमच्या मावशीने सांगितलं, पाणी काय घरामध्ये कुलूप भरणार का, किंवा घरामध्ये श्वान वगैरे असेल तर तो भरणार आहे का?
तुम्ही एक वेळ निश्चित करा साहेब. पाणी तुम्ही एका वेळेला सगळ्यांना सोडलं गेलं पाहिजे.
नाही, वेळ आपण आपले पाणीवाले सगळं सांगितलेलं आहे,
नागरिकांना पाणी पुरत नाही.
त्या वेळेला पाण्याचा आपण देण्याचा भरपूर प्रयत्न करतोय ठरलेल्या वेळेतच. काही वेळा जर कुठे लिकेज झालं तर ते डिस्ट्रीब्युशन मध्ये थोडंसं पुढं मागे वेळेमध्ये होतंय.
बरं, आता उन्हाळा चालू होईल. आता बघताय माझ्या डोक्यावरती किती घाम साठलाय, बघताय ना? सांगायचा विषय एवढाच, आता उन्हाळा चालू होईल. आता जर ही बोंब असेल पाण्याची, आपल्याला उन्हाळा काढायचा आहे. बर, आम्हालाच फक्त पाणी प्यायचं नाही, अधिकारी म्हणून नगरपालिकेत प्रत्येक जण काम करणार, तुम्हालाही पाणी प्यायचं आहे. त्यामुळे तुम्ही विचार करावा. इथं काही येडे म्हणून आम्हाला काही काम धंदे नाही म्हणून इथं आम्ही बसलेलो नाही. चला आपल्याला टाइमपास करूया, चला अधिकाऱ्यांना बाहेर बोलून घेऊया म्हणून. त्यामुळं आपल्या सर्वांना विनंती वगैरे करणार नाही, सक्तीनं सांगतोय, आपण लवकर यावरती पर्याय मार्ग काढावा. आताही बोटावरती मोजणे एवढी जमा झालीत, उद्या इथं तुमचे डोळे पांढरे होतील एवढे तुम्हाला सांगतो. आणि यामध्ये तातडीने ज्या मागण्या आहेत, ज्यासाठी हा मोर्चा काढण्यात आलेला, त्या पद्धतीने आमच्या मागणीचं आम्हाला पत्र मिळावं तर इथून आम्ही उठू, एवढं आपल्या माध्यमातून सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि ती पूर्ण येत आहे का?
पाणीपट्टी तुम्ही वर्षाची घेताय, पाणी 6 महिने मिळते, त्याला पण टाइम नाहीये.
6 महिने 90 दिवस पाणी मिळतं वर्षात.
9:30, 10:30.
100 दिवस सुद्धा पाणी मिळत
हो.
कर्मचारी व्यवस्थित बोलतो का पाणी सोडणारा?
आणि कमी प्रेशर नाही, कमी प्रेशर नाही शिवाय ते महिलांचा मोठा प्रश्न आहे. म्हणजे पुरुषांना पण पाणी लागते, पण महिलांचं फारच हाल होते. पाण्याची व्यवस्था झालीच पाहिजे.
आणि जर कुठे पाईप फुटली का नाही, मग 15-15 दिवस पाणीच नाही.
तर ती जोडत नाही, जोडत नाही, जोडत नाही.
पाईप फुटले की बोला हे ह्या गाव भागात सोडलं, इकडं सोडलं, तिकडं सोडलं, म्हणजे नागरिकांना पाणीच नाही. आम्ही तर अक्षरशः पावसाळ्यापासून 3 महिने वनवास भोगले आणि 365 दिवसामधून अक्षरशः 90 दिवस पाणी सरळ येत नाही. मग ह्या नगरपालिकेने काय केलं पाहिजे? 50% घरपट्टी माफ केली पाहिजे आणि 50% घरपट्टी तुम्ही वसूल करा. आणि जो तुम्ही काय शास्तीचा जो काय दर लावलाय, का लावलाय कर तुम्ही, काय कारण आहे? तुमच्या नियमाप्रमाणे घरपट्टी भरते ती. आता कोरोनाचा काळ झाला, लोकांची परिस्थिती वाईट झाली आहे, लोक भरतील हळूहळू का? तुम्ही लगे व्याज लावताय, दर लावताय, माणसं काय तुम्हाला मारायचा विचार चाललाय का? ह्या विट्यामध्ये फक्त चौकात एवढं विटा सुजलाम सुफलाम दिसतोय, मागल्या साईडला जावा, रोड नाही चांगलं.
हा,
डीपी रोड तुम्ही आरक्षण टाकले, कशाला डीपी रोडचं तुम्ही काम करत नाही? आणि विटा स्वच्छता झाली, विटा देशात प्रथम आला, ही सगळं भावनिक आहे. आणि भावनिक करून तुम्ही जनतेची दिशाभूल करून जनतेची लूटमार करताय, हे थांबवलं पाहिजे. त्यांना आमचं स्पष्ट मत आहे. तुम्ही आता जर रस्त्यानं चाला, जर रिकामं म्हणलं तर ते इथं वाहनाला चालता येत नाही. का तुम्ही रिंग रोड काढत नाही? का तुम्ही मधल्या डीपी रोड काढत नाही? आरक्षण टाकून तुम्ही जमिनी बाधित केले त्या. अजिबात विकास नाही, हे सगळं भकास आहे, भकास.
हो का? बी अर्धा तास सुद्धा सुटत नाही. मग बायका कामाला रोजगारला ह्याला त्याला जाते, त्या एक वेळ नाही. बायका पुढे कामाला गेल्या की माग पाणी सुटून जाते. मग काय पोट भरायचं का त्या पाण्यावर ध्यान ठेवायचं? काय करायचं? एक टायमिंग नाही किंवा अमक्या टायमाला पाणी सुटणार आहे त्या टायमाला.
बरोबर आहे. हा विषय फार महत्वाचा आहे.
ही मेन म्हणजे कसं, आम्ही आता पुढं आलो व्यवसाय करायला की माग पाणी सुटलेलं असतंय, कोण भरायचं?
हा विषय फार महत्वाचा आहे.
घराला कुलूप आहे, कुलूप भरणार का पाणी?
बरोबर आहे,
ते बी एक दिवस आड. मग त्या दिवशी चुकलं की 6 दिवसानं पाणी आम्हाला मग मिळतंय.
बरोबर.
ते बी दिवसाचा आम्ही रोजगार बंद करून पाण्यासाठी थांबायचं तिथं दिवसभर. ह्या पाण्याचा हाल चाललेला आहे सगळ्या महिलांचं. पण आज सोमवारच्यामुळे जरा व्यवसाय कमी आहे, बायका जरा तिथं थांबलेल्या आहेत, नाहीतर इथं सगळ्या येणार होत्या.
गर्दी कमी आहे, नाही तर बऱ्याच.
आणि पाणी स्वच्छ अजिबात नाही, पाणी स्वच्छता बिलकुल पाण्यात नाही.
एवढं बोलून.
तो प्रश्न आहे.
माझा एक प्रश्न असा आहे की गेले 3-4 वर्षापूर्वी हे मीटरची जी योजना चालू केलेली होती नगरपालिकेने, हे मीटर बसवलेले व्यवस्थित आहेत का? आणि त्या मीटरच्याच प्रमाणे तुम्ही पाणीपट्टी आकारणी करताय का? हा एक प्रश्न नागरिकांच्या मनामध्ये आहे.
नाही नाही, तो आपण लेखी विचारलाय त्यांना. हो, तेच की
असू दे, मीडिया म्हणून ते विचारते.
त्यांना विचारू द्या.
10,500 मीटर त्यांनी बसवले, त्याचे विचारा त्यांना कुठं आहे.
काय व्यवस्था?
मीटर आता सगळ्याला आपण बसवलेलं होतं आणि मीटर बसवल्यानंतर मीटरद्वारे पाणी पुरवठा, रोज पाणी पुरवठा काही पूर्ण करणं शक्य नाही. त्यामुळे मीटरद्वारे पाणी पुरवठा आतापर्यंत मीटर बसवलेलं आपण, तर ते मीटर रिडिंग करणं किंवा त्याचे नोंदी आणणं, त्याची बिलं डिस्पॅच करणं, मनुष्यबळ कमी असल्यामुळं, तांत्रिक पोस्ट आपल्याकडं तांत्रिक स्टाफ नसल्यामुळे हे मीटर पद्धतीनं आपल्याला काय देणं शक्य झालेलं नाही.
पण मग ही योजना लागू करण्याच्या आधी तुम्ही या गोष्टीचा विचार केला नव्हता का? याचा काही आराखडा केला नव्हता का की बाबा आपल्याला शक्य होईल का नाही होईल? आता हे कोट्यावधींचा घोटाळा त्या मीटरमध्ये झालेला दिसतो, त्याला जबाबदार कोण?
ते आता हा प्रश्न सगळ्यात डीपमधला प्रश्न तत्कालीन इंजिनियर साहेब जे होते त्यांनाच आपल्याला विचारावं लागेल.
त्याला खर्च कोणी केला होता, नगरपालिकेने का शासनाने, ते पण सांगा.
नाही, तो आता ते त्यावेळी इंजिनियर होते त्यांनाच विचारावं लागेल. एवढं डीपमध्ये मला काय माहिती नाही त्यामध्ये.
अहो, खर्च कोणी केला होता माहित असेलच की, हो की नाही?